नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक यामधील प्रकाशाचे अपवर्तन हे प्रकरण सहावे ऑलरेडी सुरू केलेले आहे आणि त्याचे मला वाटते बरेचसे व्हिडिओज तुम्हाला आत्तापर्यंत बघायला मिळालेले आहेत. आता थोडक्यात आपल्याला या प्रकरणाचा आढावा घ्यायचा आहे. तर म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत जे जे व्हिडिओ पाहिलेले आहेत त्यामध्ये तुम्ही कशाचा अभ्यास केलात हे आपण थोडक्यात आता या ठिकाणी आढावा घेऊन पाहणार आहोत. तर आता सुरुवातीलाच तुम्हाला या ठिकाणी इयत्ता नववीमध्ये तुम्ही प्रकाशाचं परावर्तन अभ्यासलेलं आहे. आता प्रकाशाचं परावर्तन म्हणजे नेमकं काय आहे, तर एखाद्या पृष्ठभागावर जेव्हा प्रकाश किरण पडतात तेव्हा त्याच पृष्ठभागावरून त्या ठिकाणी ते परत फिरतात, तेव्हा त्याला प्रकाशाचं परावर्तन असं म्हणतात. हे तुम्ही नववीमध्ये अभ्यासलेलं आहे. परंतु आपल्याला आता या प्रकरणामध्ये प्रकाशाचं अपवर्तन म्हणजे काय हे आपल्याला पाहायचं आहे. तर प्रकाश जो आहे त्या प्रकाशाचं पराव म्हणजे अपवर्तन होताना काय होतं, तर प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना त्याची मार्गक्रमणाची दिशा बदलतो, यालाच प्रकाशाचं अपवर्तन असं म्हणतात. म्हणजेच एक पारदर्शक माध्यम म्हणजे उदाहरणार्थ पाण्यातून हवेमध्ये किंवा हवेतून पाण्यामध्ये किंवा हवेतून काचेमध्ये किंवा काचेतून हवेमध्ये, अशा पद्धतीने वेगवेगळी जी आपण पारदर्शक माध्यम आपण वापरू शकतो. तर त्या पारदर्शक माध्यमामध्ये म्हणजे एका पारदर्शक माध्यमातून जेव्हा प्रकाश किरण दुसऱ्या पा पारदर्शक माध्यमामध्ये जातात तेव्हा त्यांच्या मार्गक्रमणाची दिशा बदलतात, यालाच प्रकाशाचं अपवर्तन असे म्हणतात. आता हाच प्रयोग जो आहे की यासाठी तुम्हाला एक काचेच्या चिपेचा प्रयोग तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेला आहे. अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी या प्रयोगातून तुम्हाला समजावून दिलेलं आहे की कशा पद्धतीने प्रकाश किरण हवेतून काचेमध्ये शिरतात आणि काचेतून बाहेर शिरतात, बाहेर पडतात. तर आता या ठिकाणी तुम्हाला ही जी सिक्स पॉईंट वन ही काचेच्या लादीतून होणारे प्रकाशाचे अपवर्तन ही जी आकृती दिलेली आहे, ही आकृती तुम्हाला परीक्षेला बरेच वेळा विचारली जाते, तेव्हा या आकृतीचा तुम्हाला छान सराव करायचा आहे आणि त्यामुळे ही वहीमध्ये आकृती काढून घ्यायची आहे किंवा त्याचा सराव करायचा, आकृती काढायची आहे वहीमध्ये. त्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी काय काय लिहायचं आहे, तर प्रकाशाच्या अपवर्तनाची व्याख्या वहीमध्ये लिहायची आहे आणि त्यानंतर काचेच्या लादीतून होणारे प्रकाशाचे अपवर्तन याची आकृती काढायची आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला आणखीन काय लिहायचं आहे, तर अपवर्तनाचे नियम. म्हणजे आता अपवर्तन जेव्हा होतं तेव्हा नेमकं काय काय होतं, कोणत्या नियमाला अनुसरून होत असतं. तर या ठिकाणी आता तुम्हाला बाजूला एक आकृती दिलेली आहे, आपाती किरण.
व प अपवर्तित किरण आपात बिंदूपाशी म्हणजेच एन या ठिकाणी असलेल्या स्तंभिकेच्या म्हणजे सी डीच्या विरुद्ध बाजूस असतात व तीनही व ते तीनही म्हणजेच आपाती किरण, अपवर्ती किरण आणि स्तंभिका एकाच प्रतलात असतात. हा पहिला नियम आहे. या नियमाला अनुसरूनच या ठिकाणी अपवर्तन होत असतं. दुसरा नियम आहे तो म्हणजे दिलेल्या माध्यमांच्या जोडीकरता येथे हवा व काच म्हणजे साइन I व साइन आर यांचे गुणोत्तर स्थिर असते. येथे आय हा आपाती कोन असून आर हा अपवर्ती कोन आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे दोन नियम तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत आणि हे वहीमध्ये लिहून काढायचे आहेत. त्यानंतर आता हा अपवर्तनांक जो आहे म्हणजेच या ठिकाणी प्रकाश किरण जेव्हा वेगवेगळ्या माध्यमामध्ये शिरतात तेव्हा प्रकाशाच्या दिशेमध्ये जो बदल होतो तो वेगवेगळ्या प्रकारे होत असतो आणि हा ते माध्यमाच्या अपवर्तना वर वर्तनांकाशी संबंधित असतं. म्हणजे प्रकाश किरण हवेत शिरताना वेगळ्या पद्धतीने शिरतात किंवा काचेमध्ये शिरताना ते वेगळ्या पद्धतीने शिरतात. तर अशा पद्धतीने प्रत्येक वेगवेगळ्या माध्यमाकरता तसेच एकाच माध्यमासाठी वेगवेगळ्या रंगाच्या प्रकाश किरणांसाठी सुद्धा अपवर्तनांक जो असतो तो वेगवेगळा असतो. तर काही माध्यमांचे निर्वाताच्या संदर्भातले अपवर्तनांक जे असतात ते आपल्याला या ठिकाणी कसे असतात हे तुम्हाला पुढे एक तक्ता दिलेला आहे, त्याच्यानुसार त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी अपवर्तनांक जर आपल्याला बघायचं असेल तर काय नेमकं कशा पद्धतीने आपल्याला वा व्याख्या करता येईल, तर निर्वाताच्या संदर्भात असलेल्या अपवर्तनांकाला निरपेक्ष अपवर्तनांक असे म्हणतात. आता माध्यमातील प्रकाशाच्या वेगावर अपवर्तनांक नेहमी अवलंबून असतो. हे वाक्य तुम्हाला परीक्षेला रिकाम्या जागांसाठी विचारलं जाऊ शकतं. माध्यमांच्या प्रकाशाच्या डॅशवर अपवर्तनांक अवलंबून असतो म्हणजे वेगावर अवलंबून असतो. तर हे नीट लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला एक तक्ता दिलेला आहे आणि इथे वेगवेगळी तुम्हाला पारदर्शक माध्यमं दाखवलेली आहेत. बघा या ठिकाणी हवा आहे, बर्फ, पाणी, अल्कोहोल, केरोसिन, फ्यु फ्यूज कॉर्ड्स, टर्पेंटाईन तेल, बेन्झीन, क्राऊन काच, खनिज मीठ, कार्बन डायसल्फाईड, घन क्लिफ फ्लिप्ट फ्लिंट काच, माणिक, त्यानंतर नीलमरत्न, हिरा. तर आणि या प्रत्येकाचा अपवर्तनांक त्या ठिकाणी दिलेला आहे. तर आपल्याला साधारणपणे तुम्हाला जे व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत ते जरा नीट लक्षात घ्या. हवेचा अपवर्तनांक हा एक पॉईंट शून्य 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 तीन इतका आहे, बर्फाचा एक पॉईंट एकतीस आहे, पाण्याचा एक पॉईंट तेहतीस आहे. हे तीन चार जर तुम्ही म्हणजे तीन आपल्या सतत म्हणजे आपल्या परिचयाचे हे पदार्थ आहेत यांचा अपवर्तनांक तुम्हाला नीट लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर हिऱ्याचा अपवर्तनांक बघा, हिरा हिऱ्याचा अपवर्तनांक आहे दोन पॉईंट बेचाळीस आणि काचेचा अपवर्तनांक जो आहे हा काचेचा अपवर्तनांक लक्षात ठेवा, तो साधारणपणे तुम्हाला एक पॉईंट बावन्न, क्राऊन काच जर तुम्ही घेतली तर त्याचा अपवर्तनांक जो आहे तो एक पॉईंट बावन्न आहे. तर हे चार पाच जे महत्त्वाचे आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत.
आता इथे तुम्हाला या ठिकाणी अपवर्तनांक कशा पद्धतीने मोजला जातो हे इथे बाजूला आकृतीमधून त्या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट केलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये याची तुम्हाला खूप छान प्रकारे याची माहिती मिळालेली आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला हा जो भा मुद्दा आहे तो व्यवस्थित या ठिकाणी वाचायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला खाली बघा, वेगवेगळ्या माध्यमात प्रकाशाचे अपवर्तन कशा पद्धतीने होते हे तुम्हाला आकृत्यांद्वारे द्वारे दाखवलेलं आहे. इथे आता पहिली आकृती जी आहे त्यामध्ये विरल माध्यम म्हणजेच हवा आणि घन माध्यम, मग ते पाणी असेल किंवा काच असेल काही असेल, तर तिथे त्या ठिकाणी अपवर्तन कसं होतं. तर जेव्हा प्रकाश किरण विरल माध्यमातून घन माध्यमात जातो तेव्हा तो स्तंभिकेकडे झुकतो. आता इथे स्तंभिका कुठली आहे तर ही जी मधली रेषा जी तुम्हाला दिसते कोन आय आणि कोन आरच्या जे बरोबर मध्यभागावर जी तुम्हाला रेषा दिसते ती आहे स्तंभिका. आता तुम्ही बघितलं तर कोन आयपेक्षा कोन आर हा लहान आहे, म्हणजे स्तंभिके तो जेव्हा हवेतून काचेमध्ये शिरलेला आहे किंवा घन माध्यमामध्ये शिरला आहे तेव्हा तो स्तंभिकेकडे झुकलेला आहे आणि त्यामुळे तिथे तो कोन जो आहे तो लहान झालेला आहे. तर दुसऱ्या आकृतीमध्ये तुम्हाला दिसतंय की प्रकाश किरण जेव्हा घन माध्यमातून विरल माध्यमामध्ये जातात, म्हणजेच आता इथे समजा काच आहे ही आणि ह्या काचेमध्ये समजा याचा आय म्हणजेच आपाती कोन दाखवलेला आहे, तर हा आपाती कोन कोणापेक्षा या ठिकाणी हा विरल माध्यमामध्ये जेव्हा जातात तेव्हा स्तंभिकेपासून ते दूर जातात. म्हणजे प्रकाश किरण घन माध्यमातून जेव्हा विरल माध्यमात जातात तेव्हा ते स्तंभिकेपासून दूर जातात. तर अशा पद्धतीने इथे तुम्हाला आयपेक्षा इथे आर जो आहे तो मोठा असलेला तुम्हाला दिसून येतो. त्यानंतर तिसरी आकृती जी आहे ती म्हणजेच काय तर प्र एक प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करत असताना माध्यमाच्या सीमेवर लंबरूप आपात होत असतात असल्यास त्यांची दिशा बदलत नाही, अर्थात त्यांचे अपवर्तन होत नाही. म्हणजे काय, जर जर तुम्ही सरळ जर अशी या ठिकाणी एक जर एखादी वस्तू जर सरळ तुम्ही ठेवली, म्हणजे विरल माध्यम आणि घन माध्यमामध्ये सरळ ठेवली, तिरपी ठेवली तर तुम्हाला या ठिकाणी त्याचं अपवर्तन झालेलं बघायला मिळतं. परंतु जर सरळ ठेवली तर मात्र त्या ठिकाणी त्यांची दिशा बदलत नाही, म्हणजेच त्यांचं अपवर्तन होत नाही हे या ठिकाणी आपल्याला दिसतं. म्हणजे हे तीन गोष्टी आहेत वेगवेगळ्या माध्यमामध्ये प्रकाशाचं अपवर्तन कशा पद्धतीने होतं हे तुम्हाला या तीन आकृत्यांद्वारे दाखवले आहे. तेव्हा ह्या तिन्ही आकृत्या काढायच्या आहेत. इथे परीक्षेला तुम्हाला याच्यावर कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो तर यातली एखादी आकृती दिली जाईल आणि ती तुम्हाला स्पष्ट करायला विचारली जाऊ शकते, किंवा त्या आकृतीचं स्पष्टीकरण दिलेलं असेल आणि त्या स्पष्टीकरणावरून तुम्हाला ती आकृती काढायला विचारली जाऊ शकते. त्यामुळे या तीन आकृत्या आणि त्याच्या खाली दिलेली त्या प्रत्येक आकृतीची माहिती तुम्हाला व्यवस्थित वहीमध्ये लिहायची आहे. त्यानंतर पुढे आता ताऱ्याचे लुकलुकणे.
तर ताऱ्यांचे लुकलुकणे जे आहे त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला अश वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण बघत असतो. जसं की उन्हाळ्यामध्ये रस्त्यावर बरेच वेळ आपल्याला जेव्हा आपण जातो तेव्हा पाणी साचल्याचा आभास होतो, म्हणजे त्याला आपण मृगजळ असं म्हणतो. तर आता मृगजळ म्हणजे नेमकं काय आहे, तर मृगजळ याचा अर्थ या ठिकाणी म्हणजे इथे आता बघा, दूरवरची एखादी वस्तू जर असेल तर दूरवरील वस्तूकडून येणारे प्रकाश किरण त्या वस्तूच्या जमिनीत असलेल्या प्रतिमेकडून आल्यासारखे भासतात, यालाच मृगजळ असं म्हणतात. ही मृगजळाची व्याख्या झाली, ही तुम्ही त्या ठिकाणी वहीमध्ये लिहायची आहे. आणि मृगजळाची व्याख्या बाजू व्याख्येबरोबरच बाजूला एक आकृती दिलेली आहे छोटीशी, ती तुम्ही काढायची आहे. कारण काय होतं बघा, परीक्षेला तुम्हाला तुम्ही आकृतीवरून जर स्पष्टीकरण केलं तर तुम्हाला त्याचे पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात. कसं असतं परीक्षेला बघा, तुम्हाला वर सूचना दिलेल्या असतात, आवश्यक तिथे आकृत्या काढा. तर अशा पद्धतीने म्हणजे जर छोट्या छोट्या तुमच्या ह्या ज्या आकृत्या जर असतील तर तुमचा अभ्यास जो आहे तो चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. त्यामुळे या आकृतीची सुद्धा व्यवस्थित तुम्ही त्या ठिकाणी तयारी करायची आहे. त्यानंतर <clears throat> बरेच वेळा काय होतं बघा, आता या ठिकाणी ताऱ्याचं लुकलुकणं म्हणजे नेमकं काय होतं बघा की अपवर्तनांकामुळे म्हणजे बदलत्या अपवर्तनांकामुळे बदलणाऱ्या प्रकाश किरणांच्या दिशेमुळे बरेच वेळा आपण बघतो की होळीच्या ज्वालांपलीकडची वस्तू जी असते त्याची स्थिती बदलल्याचा आपल्याला नेहमी भास होतो किंवा वस्तू हलल्यासारखं आपल्याला वाटत असतं. तर अशी हे हे एक मृग म्हणजे मृगजळ, त्यानंतर होळीच्या वेळेला त्या होळीच्या ज्वाळांमधून पुढच्या वस्तूची होणारी हालचाल, तर हे या ठिकाणी आपल्याला म्हणजे कुठेतरी अपवर्तनांक बदलल्याचंच आपल्याला जाणीव होत असते. त्यानंतर आता वातावरणाच्या प्रकाशाच्या अपवर्तनांवर अपवर्तनावर होणारा एक परिणाम म्हणजे ताऱ्याचं लुकलुकणं. म्हणजे आता तारे जे आहेत ते बघा, आता काय असतं की तारे लुकलुकतात, आपण बघतो अंधाऱ्या रात्री आपल्याला तारे जे असतात ते म्हणजे आकाशामध्ये लुकलुकताना दिसतात. तर तारे तारे जे असतात ते स्वयंप्रकाशित असतात असतात आणि त्यामुळे ते चमकत असतात. तर व सूर्यप्रकाश नसल्यामुळे काय होतं, रात्री आपल्याला ते व्यवस्थित या ठिकाणी दिसतात. तारे आपल्यापासून खूप जास्त अंतरावर असतात आणि ते प्रकाशाचे बिंदूरूप स्रोत असल्यामुळे त्या असल्याचे आपल्याला जाणवतं. म्हणजे आपल्याला खूप दूर असल्यामुळे ते छोटेसे दिसतात, बिंदूसारखे दिसतात. पण वातावरणातील हवेचा अपवर्तन अपवर्तनांक जमिनीकडे येताना वाढत जातो, कारण हवेची घनता वाढत जाते. आणि मग वातावरणातून तारका प्रकाशाचे अपवर्तन होताना तारका प्रकाश स्तंभिकेकडे झुकल्यास झुकल्यामुळे तारा त्याच्या आहे त्या स्थितीपेक्षा थोडासा उंचावर असल्याचा आपल्याला भास होतो. याला त्या ताऱ्याची आभासी स्थिती असं म्हणतात. इथे खाली दाखवलेलं आहे पहा तुम्हाला, म्हणजे ता तारा जो आहे ती स्थिती आणि ताऱ्याची आभासी स्थिती तुम्हाला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही ताऱ्याची म्हणजे जी लुकलुकण्याची जी क्रिया जी होते ती कशा पद्धतीने होते, तर बघा आता इथे ताऱ्याची आभासी स्थिती जी असते ती स्थिर नसून ती किंचित बदलत राहते नेहमी. याचं कारण काय, तर हवेची सतत होणारी हालचाल, म्हणजे आता हवा जी असते ती सतत हालचाल होत असते हवेमध्ये आणि त्याची घनता आणि तापमानातील बदलामुळे वातावरण कधीच स्थिर नसतं. बघा दिवसा असणारी म्हणजे हवेची जी घनता असते किंवा तापमान असतं वेगळं असतं आणि रात्रीच्या वेळेला ते वेगळं असतं. आता रात्रीमध्ये सुद्धा एकदम मध्यरात्री बघितलं तर, पहाटे बघितलं तर त्याच्यामध्ये खूप बद तापमानात बदल झालेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजेच हवेमध्ये सतत या ठिकाणी हालचाल होत असते, त्यामुळे घनता आणि तापमानातील बदलामुळे वातावरण कधीच स्थिर राहत नाही आणि त्यामुळे एखाद्या भागातील हवेचा अपवर्तनांक सतत बदलतो. अशा प्रकारे अपवर्तनांकात होणाऱ्या बदलामुळे ताऱ्याची आभासी स्थिती व प्रखरता सतत बदलत असते व त्यामुळे ते लुकलुकताना दिसतात. आता तारे लुकलुकताना का दिसतात असा प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारला जाऊ शकतो, तर त्याचं हे उत्तर आहे. त्यामुळे हे वहीमध्ये व्यवस्थित लिहून काढायचं आहे, प्रश्न आणि उत्तर. म्हणजे तारे लुकलुकताना का दिसतात असा प्रश्न लिहायचा आणि त्याचं खाली हे जे वर दिलेलं आहे ते उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला इथे काही वेळेला ना शास्त्रीय कारण विचारलं जातं की ग्रह आपल्याला लुकलुकताना दिसत नाहीत, कारण सांगा. आता याचं कारण काय, तर ते आपल्यापासून ताऱ्याच्या तुलनेमध्ये खूप जवळ असतात, त्यामुळे ते एक बिंदुस्त्रोत नसून बिंदुस्त्रोतांचा समूह असतो. आता वातावरणातील बदलत्या स्थितीमुळे यातील काही बिंदू अधिक तेजस्वी तर काही कमी तेजस्वी दिसतात व त्यांचे स्थानही बदलते, पण त्यांची एकूण सरासरी प्रखरता जी असते ती स्थिर राहते, त्यांचे सरासरी स्थानही स्थिर राहते, म्हणून ते कधीही लुकलुकताना आपल्याला दिसत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे त्याचं उत्तर आहे की म्हणजे ता ग्रह लुकलुकताना दिसत नाहीत, कारण सांगा. तर हे पूर्ण त्याचा पॅराग्राफ जो आहे तो त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढे आहे आता बघा की प्रकाशाचं अपस्करण म्हणजे काय. आता प्रकाशाचं अपस्करण याचा अर्थ काय होतो, प्रकाश बरेच वेळा काय होतो, प्रकाश पसरतो, म्हणजे तो एकाच सरळ रेषेमध्ये येत नाही. तर जेव्हा तो जम म्हणजे वेगवेगळ्या रंगाच्या वस्तूंवर पडतो तेव्हा तो वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं काय होत असतं, डिस्पर्शन होत असतं, म्हणजे पसर पसरण्याची प्रक्रिया होत असते. आता इथे जर बघायचं झालं तर एक आपण इंद्रधनुष्याच्या वेळी आपण बघतो की या इंद्रधनुष्यामध्ये आपल्याला तुम्हाला सात रंग दिसतात. आता हे कुठेतरी आपल्याला या प्रकाशामध्ये म्हणजे असा एरवी आपल्याला हा प्रकाश पांढरा शुभ्र दिसतो, परंतु जेव्हा ह्या पांढरा शुभ्र प्रकाशाचं जेव्हा अपस्करण होतं तेव्हा ह्यातले जे मूळ जे सात रंग जे आहेत ते वेगळे झालेले आपल्याला बघायला मिळतात. तर प्रकाशाचे वेगवेगळ्या रंगात विभक्तीकरण झाल विभक्तीकरण होणं हेच या ठिकाणी अपस अपस्करणामध्ये होत असतं. तर प्रकाश विभक्त झाल्यानंतर मिळणाऱ्या वेगवेगळ्या रंगांचा क्रम कसा असतो, तर तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा असा तो असतो. आणि प्रकाश हा विद्युत चुंबकीय प्रारण आहे, हे वाक्य नीट लक्षात ठेवायचं. प्रकाश हा विद्युत चुंबकीय प्रारण आहे, याला अंडरलाईन करायची आहे. त्यानंतर पुढे खाली एक वाक्य दिले पहा, तरंग लांबी हा प्रारणाचा महत्त्वाचा गुणधर्म आहे. तर ही ही सुद्धा रिकामी जागा तुम्हाला विचारली जाऊ शकते. तरंग लांबी हा प्रारणाचा महत्त्वाचा गुणधर्म आहे, तर ह्याला पण तरंग लांबीला अंडरलाईन करायची आहे. आता आपले डोळे जे असतात ना, ह्या डोळ्यांना म्हणजे म्हणजे आपले डोळे जे असतात ज्या प्रारणांना संवेदनशील असतात ना त्या प्रकाशाची तरंग लांबी, म्हणजे आपल्याला कुठला प्रकाश कशा पद्धतीने दिसतो हे या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की आपले डोळे ज्या प्रारणांना संवेदनशील आहेत त्या प्रकाशाची तरंग लांबी चारशे नॅनोमीटर ते सातशे नॅनोमीटरच्या दरम्यान असते. या दरम्यानच्या वेगवेगळ्या तरंग लांबीची प्रारणे आपल्याला वर लिहिलेल्या वेगवेगळ्या रंगामध्ये दिसतात, म्हणजे तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा. तर यामध्ये तांबड्या किरणांची तरंग लांबी सगळ्यात अधिक असते, म्हणजे जवळजवळ ती सातशे नॅनोमीटरच्या जवळ असते. तर जांभळ्या किरणांची जी तरंग लांबी जी आहे ती सगळ्यात कमी म्हणजे चारशे नॅनोमीटरच्या जवळ असते. तर अशा पद्धतीने हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला परीक्षेला की कोणत्या किरणांची तरंग लांबी जास्त असते, कोणत्या किरणांची तरंग लांबी कमी असते, हे तुम्हाला परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. तर लक्षात ठेवायचं आहे तांबड्या किरणाची तरंग लांबी सगळ्यात जास्त असते, ती आहे सातशे नॅनोमीटर. तर जांभळ्या किरणांची तरंग लांबी जी आहे ती सगळ्यात कमी आहे, ती आहे चारशे नॅनोमीटर. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मुद्दा व्यवस्थित अभ्यासायचा आहे. याचं नीट वाचन करा म्हणजे तुमच्या बरोबर त्या ठिकाणी त्या गोष्टी लक्षात राहतील. आता बघा <clears throat> प्रकाशाचं अपस्करण होतं म्हणजे नेमकं काय होतं बघा की आपल्याकडे बरेच वेळा आपण बघतो की सूर्यापासून येणारा जो पांढरा प्रकाश जो आहे जेव्हा हवेतून कोणत्याही अपवर्तनी माध्यमातून अपतन करतो तेव्हा तो सात रंगाच्या वर्णपंक्तीमध्ये स्वरू निसर्गात निर्गत होत असतो. आता पदार्थ माध्यमात प्रकाशाचे आपल्या घटक रंगात पृथक्करण होण्याच्या प्रक्रियेस अपस्करण असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं अपस्करण म्हणजे इथे आता तुम्हाला इंद्रधनुष्यामध्ये सुद्धा सुद्धा जी इंद्रधनुष्यामध्ये जे सात रंग दिसतात ते प्रकाशाचं अपस्करण आहे. म्हणजे मूळ रंग जो आहे तो कित काय आहे तर एक पांढरा रंग आहे आपल्याला दिसतो प्रकाशाचा, परंतु या पांढरा रंग ह्या सात रंगाने तयार झालेला असतो. आणि हे मग जेव्हा या ठिकाणी याचं प्रकाशाचं अपस्करण होतं तेव्हा ह्यातले या पांढऱ्या रंगातले जे मूळ सात रंग जे असतात हे या ठिकाणी वेगळे झालेले तुम्हाला बघायला मिळतात. तर अशा पद्धतीने ह्या लोलकाचा वापर करून म्हणजे काचेच्या लोलकाचा उपयोग करून आपल्याला इथे प्रकाशाचं अपस्करण जे आहे ते इथे पाहता येऊ शकतं. त्यानंतर <clears throat> पुढे आपल्याला बघायचं आहे की आंशिक व पूर्ण आंतरिक परावर्तन. आता याचा खूप छान व्हिडिओ तुम्हाला मी पाठवलेला आहे, तर तो तुम्ही व्यवस्थित पाहायचा आहे. पूर्ण म्हणजे आंशिक आणि पूर्ण आंतरिक परावर्तन कसं होतं आणि खूप छान दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे व्यवस्थित त्या ठिकाणी कळणार आहे. तर हे पण ही आकृती जी आहे ती सुद्धा नीट समजून घ्यायची आहे आणि या ठिकाणी तुम्हाला याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पुढे आपल्याला बघायचं आहे ते म्हणजेच या ठिकाणी एक ही आकृती दाखवलेली आहे पहा तुम्हाला, इंद्रधनुष्याची निर्मिती. आता कशी होती इंद्रधनुष्याची निर्मिती, तुम्हाला परीक्षेला ना इंद्रधनुष्य म्हणजे इंद्रधनुष्याची निर्मिती कशी होते असा तुम्हाला परीक्षेला प्रश्नच विचारला जाऊ शकतो. त्यामुळे ही छोटीशी आकृती आहे तिथे ते काढायची. आता इथे बघा काय दिलेलं आहे, पाण्याचा थेंब दाखवलेला आहे आणि प्रकाश किरण त्या पाण्याच्या थेंबाकडे आतमध्ये जाताना दिसतात, म्हणजे ॲरो बघा तुम्ही आतमध्ये जात आहेत आणि तिथून त्या ठिकाणी ते बाहेर पडतात. बाहेर पडताना तुम्हाला दोन किरण दाखवलेले आहेत, एक आहे तो म्हणजे या ठिकाणी जांभळा आणि एक आहे तो म्हणजे निळा रंग दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे तांबडा आणि निळा अशा पद्धतीने तांबडा आणि जांभळा रंग दाखवलेला आहे. हा, तर हे दोन रंगच तुम्हाला दिसत आहेत आणि ह्या दोन रंगांमधून त्या ठिकाणी अपस्करण कसं होतंय किंवा ते बाहेर पडताना कोणत्या कोणातून बाहेर पडतायत हे या ठिकाणी दिसतंय तुम्हाला. तर आता पुढे बघा काय दिलं की इंद्रधनुष्य ही निसर्गातील सुंदर घटना असून ती विविध नैसर्गिक घटनांचे एकत्रीकरण आहे. इंद्रधनुष्य हे प्रकाशाचे अपस्करण, अपवर्तन आणि आंतरिक परावर्तन या तीन घटनांचा एकत्रित परिणाम आहे. अतिशय महत्त्वाचं वाक्य आहे. इंद्रधनुष्य हे प्रकाशाचे अपस्करण, अपवर्तन आणि आंतरिक परावर्तन या तीनही घटनांचा एकत्रित परिणाम आहे. आता ज्यावेळेला पाऊस पडून गेल जातो तेव्हा आकाशामध्ये इंद्रधनुष्य दिसायला लागतं. यामध्ये पाण्याचे लहान लहान थेंब जे आहे ते या ठिकाणी लोलकाप्रमाणे लोलकाचं कार्य करतात आणि जेव्हा वातावरणातील पाण्याच्या लहान थेंबांमध्ये प्रकाशकिरण प्रवेश करतो तेव्हा पाण्याचे थेंब सूर्यप्रकाशाचे अपवर्तन व अपस्करण घडवून आणतात आणि नंतर थेंबाच्या आतमध्ये आंतरिक परावर्तन होते व शेवटी थेंबा बाहेर प्रकाशकिरण येताना पुन्हा त्याचं अपवर्तन होतं. या सर्व नैसर्गिक घटनांचा एकत्रित परिणाम म्हणजे सप्तरंगी इंद्रधनुष्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे इंद्रधनुष्याची निर्मिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर खूप अतिशय सुंदर हे म्हणजे या ठिकाणी तुम्हाला माहिती याची इंद्रधनुष्याची दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण या प्रकरणामध्ये या महत्त्वाच्या चार पाच मुद्द्यांचा अभ्यास केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी मी लिहायला सांगितलेल्या आहेत, ज्या तुम्हाला आकृत्या काढायला सांगितलेल्या आहेत, त्या व्यवस्थित तुम्ही त्या ठिकाणी आकृत्या काढायच्या आहेत. आणि त्याचबरोबर महत्त्वाचे मुद्दे म्हणजेच जसे काही व्याख्या आहेत किंवा काही तुम्हाला स्पष्टीकरण दिलेले आहेत, आत्ता मी तुम्हाला काही प्रश्न सांगितलेले आहेत, तर याची उत्तरं जी आहेत ती तुमच्या वर्गपाठाच्या वहीमध्ये लिहून काढायची आहेत. तेव्हा काळजीपूर्वक हे प्रकरण नीट वाचा आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तुमच्या वर्गपाठाच्या वहीमध्ये करायच्या आहेत. तसेच धड्याखाली दिलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्नांची उत्तरं तुम्हाला गृहपाठाच्या वहीमध्ये लिहायची आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा अभ्यास आता या ठिकाणी आपला पूर्ण होतोय. नमस्कार.